त्याची काळजी त्याची काळजी तुम्ही नका करू मी खंबीर आहे त्याला उलटपालट करायला त्याला आता पिशवीवर आणले आण बाजाराचीच पिशी घेऊन इंड सध्या आणि दे। त्याच्यात कागद आहेत कोणत्याच संपादकाकडे जातो चॅनलच्या आणि त्यांना म्हणतो तुमच्या तो वाचून दाखाय तोच तो वाचे नातांना घालवायचा लय तू तो मराठा जीवरात बोलत हो हे पोटे असे बेकार कुठून शिया सापडून आणते कुठून नाही त्याच्या खोट शिया देत आहेत खाली दोन दिवस भाकर खात नाही माणूस आणि ते कागद जमा केले त्यांनी साध्य आणि ते कोणत्या संपादकाला दाखवते संपादक दा लांबूनच वाचे ते दोन वरचीच वेळ वाचे खालची सोडूनच देत होते काय लागत मग लाड सापडत लिंबा खाली बसल्या बसल्या शियान कुड नाहीत असे देत कि ते सुद्धा अर्ध्याच वाचित अर्ध्या सोडून देत त्याच्या भाषणात ते आता, आता हिंदी वाचून दाखीत आता मला येत नाही हिंदी मी काय करू आता त्याला आणि मला येते का नाही असं नाही पण हे पत्रकार बनवले कलाकार आहेत हे दोन तीन प्रश्न मला असे गोडीत दम्मानी चिरते मला बेस्ट बोलता येते आणि ते एका त्याचा खातच बिघडून जातो मग मी ते खपा खट कोंकड्या बोलतो ते कोंकड्या जातो मग त्याचा मग काट ते पण बसत नाही आणि त्याचं काही विचारलं की मग सगळं बिघडून कार्यक्रम त्यामुळे त्याचं नाव घ्यायचं बंद केलं मग भाषण संपत आलं तरी लोक येते असंच असंबईत होत का <ख़ेगा> मला जाऊ द्या पण मुंबईत नीराज आधीच करायचा फुल तुम्ही मुंबईत मला बसायचं दादा इकडे डोंगरा एखादे पुरला कोणतरी राजा आता कुठे मेसेज आल्या ना मग कोणतरी दाखवला कोण पाहुणे दोन लाख गाड्याच घेऊन निघाली कोणकुण येतात काम येत आय पोट्ट्या ना असं माझ्या डोक्याला ताण करून फायला लागले माग एक असा ताप केला माझ्या डोक्याला मी म्हणलं बाबा एवढी फाईट इथंच हाणू आपण एक सतरा तारखेला राज्याची बैठक घेतली आपण म्हणलं एक फायट हानू जाऊ दे काय होतं बघू खाली बसलेले पोट्ट्या करत मुंबई म्हणा मुंबई म्हणा मला म्हणत म्हणलं मुंबई काय म्हणलं आता चला मुंबई काय का बर बसायचं ना आता तारीख ठरली वीस जानेवारी नाही कोणी ते सोशल मीडियाला टाकले काय नाही सगळं महाराष्ट्रात व्हायरल झालंय ते कोण मसडी घेऊन निघाले कोणाला मग मुंबईला ते सरकारचे कुप्रतेने प्रतिनिधी मला फोन करते ते म्हणतात भाई तो म्हशी घेऊन आहे काय म्हणला मलना माहीत जण टाकलं त्याच्या टाकायचं ना टाक ते असे उलटे टाकले उलट तोंड करून बसले त्या मुसळीवर ते टाकले एकाने टांगड्या इकडे गेल्यात आणि एका तिकडे गेल्यात ते एका मुसळीवर किती लोक बसत होते म्हणलं मला काय सांगत किती बसत होते काय उलटच कुठने करून आणि दगड खरं झाला बाजार मी त्या साक्ष्या गेलतो तिथे एक कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात कार्यक्रम संपला वीस बावीस हजार लोक होते ते गावचा कार्यक्रम होता मी खाली उतरलो गाडीजवळ गेलो तिथे आला हो काही लोक ते म्हणले बाबा मी बैलगाड्या घेणारे म्हणतो हो बैलगाड्या न घेऊ ते तू जवळजवळ तर खाऊ घालू पण तिथे गेलो दगड खाऊ घाल बायला तेव्हा तो मंदिर दारदात ना बस बैल सगळी हव्यांचा भरसा नाही भिवान डायला बसले बळज बळज त्या बैलगाड्या कॅन्सल के केल्यात तिकडच्या पुऱ्या सर्कलच्या मी पहिले सांगितलं होतं त्यांना सरकारला तुम्ही नका ना दिला गो आमच्या हक्काचं आरक्षण आहे आमच्या फोरांचं सत्तर वर्ष वाटोळ झालं आमचा अधिकारी बनायला तयार नाही सत्य केंद्रीय कॉलेज सुद्धा आमच्या मुलेकराला मिळत नाहीत जर भारत देशावर सगळ्यात मोठी जात आणि या जातीची नोंदी जर सरकारी मिळाल्या असल्या तरी यांना आरक्षण दिलं पाहिजे भारत देशात ओबीसींना ज्यांना ज्यांना आरक्षण दिलं त्यांचा शासकीय एकाचाही पुरावा नाही एकोणीसशे सदुसष्टला ला साध्या शासन निर्णयावर यांना आरक्षण दिलं मग आमच्या नोंदी आहेत अर्थ एकटंच घोषणा दिली त्याला गप्पा सारी टाकून आलं काय पाहिले टाकणाऱ्याची एक लक्ष सांगी आपल्याला झाली यांना बघा रे एकदा यांना सोडायला लावायचे अरे मला लय ताप ये टाकणार तुम्हाला काय सांगू मग हात सुद्धा हा बघ मी नळच्या पुढे हातात हात सुद्धा देत नाही बघ त्याने जर हात धरला ते हातच सोडित नाही सोड म्हणलं मलाच घोडा लवू दे मी त्या गोदा पट्ट्यात बैठका घेत होतो आता साडे चार वाजता पाठव कार्यक्रम सापला पाच वाजता जेवलं झोपलं पाठव मला कवा खाल्लं तरी पोचवत मग काही प्रॉब्लेम नाही मला माझ्या गाडीतल्याला प्रॉब्लेम आहे ते दहा वाजता टोकलं सापडी ते म्हणजे आपलं गॅख कवा पोचत आहे पाच वाजता पाठव झोपलो कोणी रगबडी कर माया अंगोरची माया आलं त्यांनी टाकली होती कगाम मला म्हणतो एक फोटो काढून देणार गप्पच भेटलो काय करू ते मला बयान मी एकटच होतो आणि ते एक घंटा वीस फोटो काढले पण एक मिनिट नाही आला कारण त्याने उलटा मोबाईल धरला होता त्याला म्हटलं तर उलटा मोबाईल धरला ते मला तू शिकून कोणाला मी तो बरावर तर सोग ला तोंड बुधल गप्चिप कामाला लागल बैठका घ्यायला त्याचे उतरल्यावर पाय पडला ते, ते म्हणला रे ते त्रास दिला का म्हणलं तो काम भर पडायला पाहिजे रे आता र ते बोललो तुम्हाला मला ऐकला नसता त्याच्यामुळे मी काहीच बोललो नाही तुला त्यामुळे माझं म्हणणं दारू बसून सुद्धा लावला आपल्या समाजात दारू जर सुटली ना बांसगडाव कोणाचे टप्पर सुद्धा नाही मराठ्याचे फुड मारायचे हे आरक्षण आपल्याला ज्यांच्या शासकीय नसून त्यांना दिल्या आपल्या शासकीय नोंदी असून सुद्धा आपल्याला दिलं जात नाही म्हणून हा संघर्ष आता मुंबईकडे निघाला आपल्यात हक्काचं आरक्षण आहे या आरक्षणाला विरोध नाही देव जरी आढळला ना तरी मराठ्यांना ओबीसी आरक्षणात अजून कोणीच रोखू शकत नाही आता कारण मराठा ओबीसी आरक्षणात गेला आहे आणि नेमकं ही जी टीम तयार झाली होती त्यांनी ओळखलं आपण किती विरोध केला मराठा मात्र आता ओबीसी आरक्षणात गेला यांना फक्त ओबीसी बांधवात आणि मराठ्यात भांडणं लावायची होती आणि ते बी लागले नाही यांचे जेणं कारण गावखेड्यातला सामान्य ओबीसी आणि सामान्य मराठा बांधव एकत्र आहेत काही केल्यानं त्यांना ते फुटत नाहीत आणि त्यांनी ते प्रयत्न त्यांचे केलेले फसले इथून पाठीमाग गपलच झाली राजकारण्याने बोलायचं नापून ऐकायचं दोघांनी आणि त्याच्यात त्यांनी त्यांचं साधून घ्यायचं त्यांच्या सामान्य उभि शेबांधच्या लक्षात यायला लागलं हिव राजकारणी याच्या फायद्यासाठी आपल्यातून मराठ्यात वाद आणि मराठ्यांचे लक्षात आलं आता राजकारणी लोकांचं ना ऐकता आपलं पोरं मोठं करायचं असलं आरक्षण द्यायचं असलं यांना लांब ला ला ठेवायचं सामान्याने एकत्र यायचं आणि सामान्याची काय ताकद असते हे मराठ्यांनी आत्ता दाखवून दिलं आपलं म्हणणं होतो मराठे फक्त सामान्य लोक एकत्र या यांना कशाची गरज नाही यांना ना पैसा लागतो ना पद लागतात सामान्याचं एकच ध्येय असत शेतकरी असला तर शेती कसायची आणि पीक आणायचं नोकरदार असेल तर सकाळी लवकर उठून नोकरीला जायचं त्यातून आलेला पैसा पूर्व शिक्षणाला पोरांच्या शिक्षणाला वापरायचा व्यावसायिकाची सुद्धा तीच पद्धत श्रीमंत मराठ्यांपासून गरीब मराठ्यांपर्यंत सगळ्यांना सारखाच पैसा शिक्षणाला खर्च करायला लागतो स्वप्न मात्र दोन्हीही मैबापाचे सारखेच आहेत माझे लेकर जर अधिकारी झाले तर आपल्याला सावलीत बसता येईल पण आरक्षणानं असा घात केला आरक्षण नसल्यामुळं एका एका टक्क्यान पोरं हुकले चार चार वेळेस परीक्षा दिल्या तरीही पोरांचा नंबर आला नाही